आयकर अधिकारी असल्याचे भासवून कवठेमहांकाळ येथील डॉक्टर दाम्पत्याची फसवणूक करणाऱ्या टोळीतील तीन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून एकूण एक कोटी वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व कवठेमहांकाळ पोलीस पथकाची कारवाई. या प्रकरणी दिशा राष्ट्रपाल भोसले वय वर्ष पंचवीस राहणार Kakade park building number F एक चिंचवड पुणे, पार्थ महेश मोहिते वय वर्ष पंचवीस राहणार मंगळवार पेठ कोल्हापूर, साई दीपक मोहिते वय वर्ष तेवीस राहणार प्रगतीनगर पाचगाव तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर या आरोपींना अटक केली असून यातील परागंदा आरोपी महेश रघुनाथ शिंदे राहणार जयसिंगपूर जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार घाटकोपर मुंबई, अक्षय लोहार राहणार संकेश्वर जिल्हा बेळगाव राज्य कर्नाटक, शकील पटेल राहणार गडहिंग्लज जिल्हा कोल्हापूर, आदित्य मोरे राहणार रुकडी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर या परागंदा आरोपींचा शोध चालू आहे.
कवठे महांकाळ पोलीस स्टेशन येथे रात्री चौदा तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास चार अज्ञात व्यक्तींनी एका डॉक्टरांच्या घरी प्रवेश केला व त्यांना सी बी I अधिकारी असल्याचं भासवलं. त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा जो पंधरा लाख साठ हजार रुपये कॅश व साधारणतः एक किलो चारशे ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्या प्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती. त्यामध्ये जे चार अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत ओळखलेलं आहे, निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत. त्यापैकी तीन आरोपी ही पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता एक कोटी वीस हजार रुपये, तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. पोलीस पथकाने यामध्ये चोवीस तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे काही आमच्याकडं क्लू होते त्याच्यावर काम करून हे आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. एकूण सात आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत, ज्यामध्ये तीन आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील. लक्षात येतं की कोणत्या तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्या विरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते. त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत. माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका. त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता. स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसं काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ते प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते. त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून local police station dial one one two याला तात्काळ संपर्क साधा. धन्यवाद.